प्रेक्षक हो, नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयानं विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात Vishwashanti Darshan या वाहिनीवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आपला विशेष कार्यक्रम आयुर्वेदाय नमोस्तुते. आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल हे गेले अनेक दिवस या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पाहत आहात. उत्तर बस्ती ही एक महत्त्वाची पंचकर्माची पद्धती आहे. यामध्ये मूत्रपिंड वा गर्भाशयामध्ये विशिष्ट औषध, तेल, गर्रा किंवा डिकोक्शनचे व्यवस्थापन समाविष्ट असते. पाहुयात याच उत्तर बस्ती या विषयाची सखोल माहिती वैद्य रत्नप्रभा यांच्याकडून. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
उत्तरबस्ती हे प्रधान कर्म किंवा उपकर्मांमध्ये येत नसलं तरीसुद्धा उत्तरबस्ती ह्या चिकित्सेला किंवा उत्तरबस्ती या प्रोसिजरला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण उत्तरबस्तीसारखी चिकित्सा आणि त्याचे फायदे हे उत्कृष्ट आपल्याला आजकाल बघायला मिळतात वंध्यत्वासारख्या प्रामुख्याने आढळणाऱ्या आजारांमध्ये. वंध्यत्व म्हटलं की पुरुष आणि स्त्री ह्या दोघांचे वेगवेगळे विकार असू शकतात. तर उत्तरबस्ती करण्याचा मार्ग हा पुरुषांमध्ये मूत्रमार्गाने आणि स्त्रियांमध्ये मूत्रमार्ग आणि योनिमार्ग अशा दोन्ही मार्गांनी करता येण्याचा आहे. उत्तरबस्ती केव्हा करायची तर साधारणतः पाळीच्या रक्तस्राव थांबल्यानंतर 3 ते 6 दिवस सलग वैद्यांच्या सल्ल्यानुसार आणि लक्षणांनुसार करणं गरजेचं असतं. पुरुषांमध्ये मात्र उत्तरबस्ती त्या त्या व्याधीनुसार कधीही करता येऊ शकते. उत्तरबस्ती करत असताना त्याचे सुद्धा पूर्वकर्म आणि पश्चातकर्म या पद्धतीने सांगितलेले आहेत. पूर्वकर्मामध्ये स्थानिक स्नेहन, स्वेदन आणि अगदी मृदुस्वेदन आणि मृदू स्नेहन करायला सांगितले. त्यानंतर उत्तरबस्ती हे प्रधान चिकित्सा करणं आणि मग पश्चातकर्म. पश्चातकर्मामध्ये अवगाह किंवा योनी धूपन ह्या क्रिया सांगितलेल्या आहेत. उत्तरबस्ती करत असताना उत्तरबस्ती नेमकी कुठल्या कुठल्या विकारांमध्ये करायला हवी तर पुरुषांमध्ये मूत्राचे विकार असतील, शुक्राणूंची कमतरता असेल, शुक्राणूंमध्ये स्ट्रक्चरल डिफॉर्मिटीज असणं किंवा मोबिलिटी कमी असणं, अशा ॲझोस्पर्मिया, ऑलिगोस्पर्मिया अशा अनेकविध विकारांमध्ये उत्तरबस्ती खूप फायदेशीर ठरते. त्याचबरोबर मुख्यतः आपण आज बघणार आहोत स्त्रियांच्या उत्तरबस्तीचे फायदे.
स्त्रियांची उत्तरबस्ती ही अनेकविध विकारांमध्ये म्हणजे एंडोमेट्रिओसिस असेल किंवा गर्भाशयाच्या आतील स्तर हा व्यवस्थित न बनणं, एंडोमेट्रियल पॉलिप म्हणजे गर्भाशयाच्या आत विशिष्ट प्रकारच्या गाठी असणं, परत युटेराइन फायब्रॉइड्स म्हणजे मस्क्युलर किंवा मसल्सच्या गाठी असणं, त्याचबरोबर ट्युबल ब्लॉक म्हणजे बीजवाहिनी जी आहे त्याच्यामध्ये गॅप ब्लॉक असणं किंवा त्याच्यामध्ये बंद असणं, त्याचबरोबर बीजांड म्हणजे ओव्हरीज मधून ओव्ह्युलेशन व्यवस्थित न होणं, फॉलिकल्स व्यवस्थित मॅच्युअर न होणं, बीजांड हे बाहेर न फुटणं, अशा अनेकविध कारणांमध्ये उत्तरबस्तीचा फायदा हा आपल्याला अतिशय उत्कृष्ट दिसलेला आहे. उत्तरबस्ती एकंदरीत वंध्यत्वाची प्रमुख चिकित्सा अशी आजकाल झालेली आहे आणि वंध्यत्वामध्ये अतिशय फायदेशीर, कुठलीही नॉन इन्व्हेसिव्ह म्हणजे कुठल्याही सर्जरीज विना चांगल्या पद्धतीचे फायदे किंवा उत्तम पद्धतीचे फायदे आपल्याला उत्तरबस्तीने आजकाल बघायला मिळतात. अशी ही नॉन इन्व्हेसिव्ह किंवा अतिशय सोप्या पद्धतीने मात्र तेवढ्याच काळजीपूर्वक करण्याची ही चिकित्सा पद्धती आजकाल अनेकविध ठिकाणी केली जाते. निष्णात वैद्याच्या द्वारेच करणं जास्त गरजेचं असतं, कारण जर व्यवस्थित ही केली नाही तर गर्भाशयामध्ये बाहेरून इन्फेक्शन आत जाणं किंवा एक्सटर्नल इन्फेक्शन्स क्रिएट होणं अशा पद्धतीचे विकार हे आपल्याला बघायला मिळतात किंवा कॉम्प्लिकेशन स्वरूपातले विकारही आपल्याला बघायला मिळतात. म्हणून उत्तरबस्ती ही जरी प्रधान चिकित्सा वंध्यत्वाची असली तरी ती तेवढ्याच उत्कृष्ट पद्धतीने किंवा निष्णात वैद्याद्वारे करणं जास्त गरजेचं असतं. उत्तरबस्ती प्रामुख्याने करताना सार्वदेहिक शुद्धी करून म्हणजेच वमन, विरेचन, बस्ती अशा पद्धतीने पंचकर्माद्वारे शरीराची शुद्धी करून मगच उत्तरबस्ती केलेली फायदेशीर ठरते. जर शरीराची शुद्धी व्यवस्थित झालेली असेल तर देण्यात येणारे द्रव्य सुद्धा सहजरीतीने शरीरामध्ये ॲब्सॉर्ब करण्यासाठी शरीर हे उत्स्फूर्त ठरतं आणि म्हणूनच पूर्वकर्माने शुद्धी केल्यानंतर, पूर्वकर्मामध्ये शुद्धी केल्यानंतर उत्तरबस्ती करणं फायदेशीर ठरतं. पश्चात कर्मामध्ये अवगाहन म्हणजे जर युटेराइन स्टिनॉसिस किंवा सर्वायकल स्टिनॉसिस असेल म्हणजे योनिमार्ग हा संकुचित झालेला असेल तर अवगाहन करणं पश्चात कर्मामध्ये सुद्धा पूर्वकर्मासारखं करणं फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर योनी धूपन म्हणजे खालच्या योनीच्या मार्गाला धूपन करणं, औषधी द्रव्यांनी त्याला धुरी देणं हे सुद्धा इन्फेक्शन रोखण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. अशा पद्धतीने तेल असतील, घृत असतील किंवा काही विविध औषधांचे काढे असतील याचा अवलंब उत्तरबस्तीमध्ये केला जातो. उत्तरबस्ती करत असताना अगदी कमी मात्रेमध्ये तेल किंवा घृत याचा वापर करायला हवा, म्हणजे 1 किंवा 2 ml एवढ्याच मात्रेमध्ये तेल किंवा औषधीयुक्त घृत हे योनी मार्गाने दिले जातात. मात्र पुरुषांमध्ये ह्याची मात्रा ही वेगळी असू शकते. गर्भाशयाची मुळात क्षमता ही फार कमी असल्यामुळे खूप कमी प्रमाणामध्ये तेल किंवा तुपाचा अवलंब हा उत्तर बस्तीमध्ये केला जातो.
उत्तर मार्गाने दिली जाणारी बस्ती यालाच श्रेष्ठ बस्ती असं म्हटलं गेलंय. या बस्तीचे महत्त्व, ती कोणी करावी, का करू नये हे आपण आज पाहिले. आजच्या भागामध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात नेत्रबस्तीसह. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. स्वस्थ रहा, मस्त रहा. नमस्कार.